भारतात लग्न ही एक फक्त दोन व्यक्तीमधील गोष्ट नसून ती दोन कुटुंबाची, समाजाची आणि संस्कृतीची गुंतवणूक मानली जाते. पूर्वीपणापासूनच लग्न एक जबाबदारी हा विचार प्रचलित आहे. त्यामुळे अनेकदा नवरा बायकोंमधील नातं फक्त प्रेमावर आधारित न राहता कर्तव्य, समाजाच्या अपेक्षा आणि मुलांच्या भवितव्यासाठीच पुढे टिकवलं जातं. विशेषतः जेव्हा नवरा बायकोंचं नातं तुटण्याच्या मार्गावर असतं, तेव्हा मुलंच एकमेकांना बांधून ठेवणारा महत्त्वाचा दुवा बनतात. अनेकदा नवरा बायकोंच्या स्वभावात, विचारात किंवा आयुष्याच्या ध्येयांत खूप मोठा फरक असतो. एकमेकांकडून खूप अपेक्षाही असतात, पण त्या पूर्ण न झाल्यामुळे ओढाताणही सुरू होते. संवादाचा अभाव, विश्वास कमी होणं, आर्थिक ताणतणाव किंवा कुटुंबाचा हस्तक्षेप यामुळे नातं फारसं सौख्यदायक राहत नाही. अशा वेळी दोघांनाही वाटतं की एकमेकांपासून वेगळं झालं तरच बरं. पण एकच विचार त्यांना थांबवत असतो, तो म्हणजे आपल्या मुलांचं काय? भारतीय समाजात अजूनही आई वडिलांनी एकत्र राहावं हाच विचार मुलांच्या वाढीसाठी योग्य मानला जातो. त्यामुळे कित्येक जोडपी केवळ आपलं नातं टिकवण्याचा प्रयत्न नाहीत करत, तर ते नातं निभवत राहतात ते म्हणजे फक्त मुलांसाठी. ते एकत्र राहतात, पण एकमेकांशी फारसं बोलत नाहीत आणि तसेच दिवस पुढे ढकलतात. अशा वातावरणात कधी मुलंही ही अस्वस्थता जाणवू लागते, पण तरीही आई वडील वेगळं होत नाहीत. या गोष्टीला नीट करण्यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे संवाद. नवरा बायकोमधील मतभेद, ताण, अपेक्षा या सगळ्यांविषयी उघडेपणाने बोलणं आवश्यक आहे. एकमेकांना समजून घेणं, थोडं मागे पुढे होणं, गरज पडली तर कौटुंबिक समुपदेशन घेणं हे सगळं उपयोगी पडू शकतं. जर नातं खरंच खूप तुटलेलं असेल आणि मानसिक त्रास यावरून होत असेल, तर मुलांना समजावून देऊन सुसंवादी वेगळेपण निवडणंही केव्हाही योग्य ठरतं. लग्नाचं खरं सौंदर्य हे एकमेकांमध्ये प्रेम, विश्वास आणि समजूतदारपणाने जपलेलं असतं. पण केवळ सामाजिक दबाव आणि अपूर्ण संवाद आणि मुलांसाठी नातं टिकवणं हे चित्र दीर्घकालीन निरोगी नसतं. समाजात जसं मानसिक आरोग्य, व्यक्तिमत्वाचा विकास आणि प्रेमाचं महत्त्व वाढतंय, तसं हे चित्रही बदलू शकतं. पण त्यासाठी समाज, कुटुंब आणि व्यक्ती या तिन्ही स्तरांवर बदल आवश्यक आहे. धन्यवाद. माहिती आवडल्यास फॉलो, लाईक, शेअर करा आणि अशाच माहितीसाठी पाहत रहा आपले बिनधास्त मनोगत.